महामहीम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू येणार उदगीर दौऱ्यावर क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांची माहिती देशाच्या महामहिम राष्ट्रपती जुलै रोजी लातूर जिल्ह्यातल्या उदगीर येथे येणार असून राष्ट्रपतींच्या हस्ते उदगीर येथील लोकार्पण होणार माहिती राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी बावीस जुलै रोजी दिली आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या दोन दिवसीय महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्यावर येत आहेत तीस जुलै रोजी उदगीर येथील बुद्धविहाराचे लोकार्पण करून त्या उदगीरी महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित सभेला संबोधित करणार आहेत सिटी इंडिया न्यूज नेटवर्क बाबुराव बोरोळे उपसंपादक लातूर महामहिम राष्ट्रपती महोदया यांचा जुलै उदगीर येथे एक ऐतिहासिक बोधविहार उभारण्यात आलेला आहे आणि त्यांचं उद्घाटन आपल्या देशाच्या राष्ट्रपती महोदयांच्या शुभ त्या ठिकाणी होणार आहे आणि एक मोठी सभा सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे म्हणून आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाचा तो कार्यक्रम आहे आणि आनंदाचा आणि अभिमानाचा सुद्धा तो कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून त्या महाराष्ट्राच्या दोन दोन दिवसाच्या दो दौऱ्यावर येत असताना ते महाराष्ट्रातले कार्यक्रम करून मुंबईवरून त्या नांदेडला येतील आणि नांदेडवरून उदगीर उदगीरमध्ये त्या पोहोचतील आणि हेलिकॉप्टर मधून आल्यानंतर पहिल्यांदा त्या बुद्धवेलाचं उद्घाटन त्या ठिकाणी होईल आणि पूजनीय भंतींच्या उपस्थितीमध्ये तिथं बुद्धवंदना होईल आणि बुद्धमूर्तीची प्रतिष्ठान त्या ठिकाणी होईल आणि त्यानंतर ते उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती एक मोठी सभा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या सभेला मार्गदर्शन महा महामही राष्ट्रपती महोदया त्या ठिकाणी करतील आणि म्हणून त्या दृष्टीनं आज प्रशासनाच्या वतीनं आम्ही तयारीचा आढावा त्या ठिकाणी घेतला आणि विरोध पथक कर स्थापन करून अधिकाऱ्यांना कोणती जबाबदारी त्या ठिकाणी द्यायची त्या सुद्धा त्या जबाबदाऱ्या आपण त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि दौऱ्याच्या अनुषंगाने नियोजनाचा आढावा शिक्षण नियोजन ह्या सुद्धा सूचना आम्ही त्या ठिकाणी त्यानं केलेल्या आहेत आणि म्हणून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आढावा घेतला आणि या कार्यक्रमाला का राष्ट्रपती महोदयांच्या सोबत महामहिम राज्यपाल महोदय त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि कर्तब दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते माननीय अजितदा पवार साहेब आणि देशाचे केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय रामदास आठवले साहेब पालकमंत्री गिरीश महाजन साहेब आणि जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी या कार्यक्रमाला का उपस्थित राहणार आहेत आणि म्हणून मी आपल्यामार्फत संबंध जिल्ह्यातील मराठवाड्यातील जनतेला आव्हान करतो की एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे आणि हे ऐतिहासिक बोधभ्या उदगीर मध्ये त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे म्हणून त्या सर्व कार्यक्रमांना आपण मोठ्या संख्येनं मराठवाड्यातील जनतेनी लातूर जिल्ह्यातील जनतेने उपस्थित राहावं असं त्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी विनंती करतो धन्यवाद